नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, नुकतंच tait प्रक्रिया संपन्न झालेली आहे. नुकतंच संपूर्ण शिफ्ट्स म्हणजे पूर्ण त्याचं शेड्यूल पूर्ण झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे ज्या दोन फेजमध्ये आपण ज्या शिक्षक भरती प्रक्रियेतील असणारी जी tait exam आहे, ज्यामध्ये 27 तारखेला एक्झाम स्टार्ट झाली, ज्यामध्ये पहिल्या 27 ते 30 तारखेच्या दरम्यान असणारी फेज 1 आणि त्यानंतर 2 ते 5च्या दरम्यान यामध्ये दिवसभरातले असणारी 3 शिफ्ट्समध्ये त्याचं पूर्णतः आपण बघतोय की त्याचं आयोजन करण्यात आलं. पूर्ण आपण या चॅनलवरती लाईव्ह सेशन घेऊन त्यांचं प्रत्येक आपण प्रत्यक्षात आपण त्या सेंटरवरती जाऊन विद्यार्थ्यांच्या लाईव्ह प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्याद्वारे आपल्याला बऱ्याचशा गोष्टींचा उहापोह करण्यास मदत मिळाली, फायदा झाला. आता आपण त्यातल्या अनेक अशा काही बारकावे आहेत की ज्या आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आहेत त्या जाणून, कारण आपल्याला तर ही प्रक्रिया आता आपण ही पूर्ण केलेली आहे. थोडक्यात काय ते एक्झाम दिलेली आहेत. आता इथपर्यंत येऊन थांबते की नाही, इथून पुढची तर कारवाई खूप लांबलचक आहे की जी ती जाणून असणं गरजेचं आहे. का तर 2017 असेल, 2022 असेल, त्यामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना या संपूर्ण प्रक्रियेची इत्थंभूत माहिती आहे, कारण त्या फेजमधून त्या प्रक्रियेमधून तो प्रत्यक्षात गेलेला असतो. परंतु आपल्याला माहिती आहे की या आत्ताच्या ज्या असणाऱ्या या tait 3 मध्ये जे पहिल्यांदाच विद्यार्थी बसलेले होते त्यांच्या दृष्टीने ही संपूर्ण प्रक्रिया नवीन आहे आणि त्या प्रक्रियेमध्ये त्यांना त्या गोष्टीची माहिती करून घेणं, त्या गोष्टीचे ज्ञान देणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठीच आपण या संपूर्ण प्रक्रिया त्यांना विस्तृतपणे सांगण्यासाठी प्रयत्न करतोय. त्यामुळे चॅनलला कोणी नवीन आला असेल तर सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, ज्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण आणि आवश्यक अशी माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुमचं ॲप्रिसिएशन, तुमचं रिकमेंडेशन जरूर आम्हाला कळवायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. चला आपण जाणून घेऊयात. आपल्याला माहिती आहे आता ही प्रक्रिया पूर्ण झाली, सर्व हळूहळू सगळ्या तुम्हाला गोष्टी इथं माहिती देणार आहे, त्यामुळे थोडंसं पेशन्स ठेवा. आता आपल्याला माहिती आहे या 5 तारखेला पूर्णतः प्रक्रिया संपन्न झाली, बरोबर. आता इथून पुढची कारवाई असते ते म्हणजे रिझल्टची, बरोबर, निकाल यादी प्रदर्शित करण्याची, बरोबर. आता यामध्ये जर बघितलं तर साधारणतः मी मागेही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, IBPS ने जी पूर्वी घेतली गेलेली परीक्षा आहे, कधीची 2022 ची असणारी जी 23 मध्ये संपन्न झाली, ज्यामध्ये परीक्षा झाल्यानंतर साधारणतः 20 दिवसामध्ये, आपण 20 दिवस कमी, आपण एक लमसम पकडूयात 20 दिवसाने, कारण 3 तारखेला संपन्न झाली आणि 24 तारखेला रिझल्ट दिला गेला, म्हणजे साधारणतः 20 दिवसाच्या कालावधीमध्ये रिझल्ट पब्लिश करते. म्हणजे यादी, गुण यादी. आता यामध्ये बघतो आपण सर्वात जास्त असणारे म्हणजे टॉपर जो असतो रँकमध्ये त्याचं त्यानुसार ते अत्यंत लोएस्ट मध्ये अत्यंत कमी मार्क, म्हणजे पूर्णतः जेवढे काही बसलेले विद्यार्थी आहेत आपल्याला माहिती आहे साधारणतः 2 ते 2.5 लाख पर्यंतचे विद्यार्थी त्यामध्ये ज्यांनी फॉर्म भरला होता त्या प्रत्येकाची यादी तिथं रँक वाईज पब्लिश होते. ही झाली प्रक्रिया नंबर 1, बरोबर. आता ही प्रक्रिया IBPS चं काम इथं पूर्ण झालं, नॉर्मलायझेशन आलं, ते सगळं आलं, IBPS जे जे काही प्रक्रिया करणार आहे त्यामध्ये आपल्याला ते कळून जाईल. परंतु आता एकदा का शिक्षण परिषदेकडे IBPS ने सुपूर्त केला, तो निकाल सुपूर्त केला, आता पूर्णतः इथून पुढची कारवाई करण्याचं काम असतं महाराष्ट्र शिक्षण परिषदेचं. आता त्यांची प्रक्रिया काय असते, तर सगळ्यात पहिल्यांदा नवीन असं पोर्टल ओपन करणं किंवा चालू करणं, जसं 2017ला केलं गेलं होतं, 2022चं केलं गेलं होतं आणि आता 2025चं, बरोबर. आता या पोर्टलवरती आपल्याला माहिती आपली संदर्भात अपलोड करायची. आता यामध्ये काय केलं जातं, यामध्ये विद्यार्थ्यांना पहिल्यांदा नोंदणी केली जाते. नोंदणी कशाची, तर साहजिकच आहे, जसं आपण फॉर्म भरला, बरोबर, आपण टेटचा फॉर्म भरला, अगदी त्याच पद्धतीने पोर्टलवरती माहिती अपलोड करायची असते. काय करायचं असतं, अपलोड करायची. आता यामध्ये साहजिकच मुद्दा येतो परत. आता ही टेट जी एक्झाम आहे साहजिकच TET नंतर आलेली आहे, म्हणजे इथं TETचं कंपल्सेशन तर खूप महत्वाचं आहे. ऑब्विसली TET असेल, CTET असेल. आता या तर प्रक्रिया तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण विस्तृत पद्धतीने सांगितले, ज्यामध्ये डीएड धारक असेल तर त्याला TET पहिल्यांदा क्वालिफाईड हवा तरच ती स्वीकारली जाते, ज्यालाच आपण स्वप्रमाणपत्र पूर्ण करणं असं म्हणतो. यामध्ये साहजिकच बीएड धारक असेल, डीएड धारक असेल, प्रत्येकाचा विशेष असा क्रायटेरिया आहे, कोणता पूर्ण क्वालिफिकेशन आणि पोर्टलवरती ऍक्सेप्ट कधी होते किंवा ज्याला आपण प्रमाणपत्र किंवा ज्याला स्वप्रमाणपत्र म्हणतो कधी ऍक्सेप्टेड होते की पूर्ण माहिती ग्राह्य, म्हणजे त्याला थोडक्यात टेटला किंवा त्या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होण्या इतपत संपूर्ण प्रक्रिया झाली असेल किंवा त्या विद्यार्थ्याने ते क्वालिफाईड केलं असेल तर साहजिकच आहे त्या पोर्टलवरती त्याची नोंदणी होते, रजिस्ट्रेशन होतं. ही झाली संपूर्ण प्रक्रिया, पहिली प्रक्रिया पोर्टलवरती सुरू होणारी. दुसरी प्रक्रिया असते साहजिकच, आता आपल्याला याच्या आधी मी सांगितलंय गव्हर्नमेंट अगोदर जाहिरात डिक्लेअर करून नंतर टेट घेत नाही, अगोदर टेट अरेंज करतं आणि नंतर आपल्याला त्या जागेसंदर्भात माहिती. आता सगळ्यात पहिल्यांदा यामध्ये वेगवेगळ्या काही जिल्हा परिषद असतील, कटक असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा असतील ज्यामध्ये विदाऊट असेल किंवा विथ असेल, हे सगळेच्या सगळ्या संस्था किंवा जिल्हा परिषदच्या जागा ह्या पोर्टलवरती अपलोड. आता या जागेमध्ये प्रत्येकाच्या वेगवेगळ्या 1 ते 5 असेल, इंग्रजी विषयाच्या असतील, गणित विषयाच्या असतील, गणित विज्ञान विषयाच्या असतील किंवा इतर विशिष्ट अशा विषयाच्या जागा प्रत्येकाच्या अपलोड तिथे झालेल्या असतात. आता ही पोर्टलवरती एकदा का माहिती त्या पूर्ण जागेसंदर्भामध्ये येते, साहजिकच आपल्याला अंदाजा मिळतो की जागा आपल्याला किती उपलब्ध. आता मागे जर ज्यावेळेस 2022 ची बघितली तर साधारणतः 21,000 जागा उपलब्ध झाल्या होत्या. आता आपल्याला माहिती आहे 2017 असेल, 2022 असेल आणि आत्ताची 2000. आता 17 मध्ये बरेचसे विद्यार्थी सिलेक्टेड झालेले आहेत. 2022 भल्या मोठ्या आतापर्यंत शिक्षक भरती प्रक्रियेतील असणारी प्रक्रियेमध्ये बरेच विद्यार्थी सिलेक्टेड झालेले आहेत. राहिला प्रश्न 2025. आता आपण बघतोय 21,000 जागा भरून परत फेज 2 मध्ये आणखीन बघतोय 10,000 जागांचं ऍडिशन झालं, टप्पा 2. म्हणजे साहजिकच लक्षात येतं की आता ती प्रक्रिया आता आपल्याला माहिती आहे दरवर्षी जर आपण आपल्या या शिक्षण रिटायर होण्याचं प्रमाण जर बघितलं गेलं तर साहजिकच आहे आपल्याला 10 ते 12 हजार एवढ्या जागा आपल्याला साधारणतः अंदाजे म्हणतोय सरासरी आपल्याला tait 3 देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असणारे, साधारणतः वाढू शकतात किंवा कमी, पण मागे जशी प्रक्रिया संपन्न 2017लाही 10 ते 12 हजाराच्या दरम्यान होत्या, फक्त 2022 मध्ये प्रमाण जास्त झालं होतं, साहजिकच आहे. आता आपल्याला या प्रक्रिया, आता ह्या सगळ्या जागा ज्यावेळेस पोर्टलवरती अपलोड झाल्या, साहजिकच आहे आपलं जे क्वालिफिकेशन असेल, आपला जो आपले जे TET असेल विदाउट, आता साहजिकच या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला प्रेफरन्स येणार आहेत. आता इथं सुद्धा प्रेफरन्स देताना आपल्याला त्या आपल्याला जो ज्याप्रमाणे द्यायचं आहे त्याप्रमाणे विद्यार्थी काय करणार, त्यामध्ये प्रेफरन्स फॉर्म निवडणार. आता त्यानंतर लागणार मेरिट यादी. ही संपूर्ण प्रक्रिया होते पोर्टलवरती, बरोबर. आता राहिला मुद्दा की मागे झालेली जी नियुक्ती किंवा पदभरती आणि आत्ताची असणारी यामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टीची काळजी आणि त्यावरनं आपल्याला बऱ्याच गोष्टीचा अंदाज येणार आहे. पहिली गोष्ट, 2022 मधील असणाऱ्या जागा आपल्याला माहिती आहे, आपण कमीत कमी बघतोय यामध्ये 30,000 विद्यार्थी सिलेक्टेड झालेले आहेत. बघतोय ना आपण की 2017चं तर आपण विसरून जाऊयात. 2022 मध्ये बघतोय साधारणतः 30,000 विद्यार्थी तिथं नियुक्त झालेले आहेत. आता यातले त्यावेळची असणारी संख्या, आता यातूनही बरेचसे शिल्लक राहिलेले आहेत जी पूर्णतः पोर्टलवरती होते, त्यातनही शिल्लक असणारी की जे 2025च्या भरती प्रक्रियेसाठी उपलब्ध आहे, बरोबर. आणि जागांचं प्रमाण पाहता, हा सगळ्या गोष्टी आपण त्याच्यावरती बोलूयात. जागांचं प्रमाण आता यामध्ये जर बघितलं तर डीएड असणारे विद्यार्थी ज्याला क्वालिफाईड झाले टीईटी किंवा सीटीटी पेपर 1 यामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण कधी हे सिलेक्टेड होऊन आता शिल्लक राहिलेले आहेत की जे डीएड धारक आहेत आणि टीईटी क्वालिफाईड आहेत अशा विद्यार्थ्यांची संख्या पाहता. आता मुद्दा असा आहे की डीएड नॉन टीईटी सीटी हे विद्यार्थी जरी आता त्यांनी टेट एक्झाम दिली असली तरीही त्यांचं पोर्टलवरती नोंदणी होऊच शकणार नाही, कारण डीएड धारक विद्यार्थ्यांना कंपल्सेशन आहे कशाचं, तर टीईटी क्वालिफिकेशनचं. त्याच्यामुळं हे तर विद्यार्थी याच्यातून आपोआपच काय होणार आहेत, बाद ठरणार आहेत पोर्टलवरच, म्हणजे नोंदणी करतानाच ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. बीएड मधील जर धारक विद्यार्थी साधारणतः त्यांची संख्या हे सिलेक्टेड राहून नवीन त्यामध्ये ऍड झालेले आणि मागे जे शिल्लक राहिले त्यांची संख्या पाहता आता साहजिकच बीएड आणि नॉन टीटी हे विद्यार्थी आहेत कुठले, 9 ते वरच्या 9वी इयत्तेच्या वरचे जे विद्यार्थी आहेत त्यांचे ते असणारी संख्या, आणि हे जे बीएड पण आहेत डीएड पण आहेत टीईटी ज्यांची दोन्ही क्वालिफाईड आहे, टीईटी 1 म्हणजे बोथ टीईटी सीटीईटी, साहजिकच त्यांना जास्त चान्सेस, कारण ते डीएड जागेवरती पण अप्लाय करू शकतात आणि बीएड जागेवरती सुद्धा अप्लाय करू शकतात, ते असणारे विद्यार्थी. आता जर आपण लेखाजोखा जागांची संख्या आता बऱ्याचशा इथं जर आपण 2022चा जर अंदाज घेतला साधारणतः 120 पेक्षा जास्त, आता इथं प्रत्येकाचा आपण सरासरी पकडतोय, आता यामध्ये प्रत्येक कास्ट वाईज त्यानंतर क्वालिफिकेशन वाईज यामध्ये आपल्याला बराचसा फरक जाणवतोय. सरासरी बघितलं तर या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेलं आहे. आता आपण बघतोय साहजिकच विद्यार्थ्यांची संख्या पाहता शिल्लक राहिलेले आणि आत्ताचे असणारे जागांचं प्रमाण आपण मगाशीच पाहिलं साधारणतः 10 ते 12 हजार जागा म्हणूया. किती म्हणूयात, 10 ते 12 हजार जागा. आता यामध्ये या विद्यार्थ्यांची असणारी संख्या ज्यामध्ये जर मेरिट जर बघितलं स्वाभाविकच आहे 120. आता हा जो आकडा आहे तो याच्यामध्ये थोडासा बदल होऊ शकतो, कारण आपल्याला माहिती आहे कास्ट वाईज प्रत्येकाचं मेरिट वेगवेगळं लागतं. आपण जर बघितलं साधारणतः क्वालिफाईड असणाऱ्या विद्यार्थ्यांचं जर आपण प्रमाण, आता साहजिकच अजून रिझल्ट डिक्लेअर नाही, फक्त एक आपण अंदाजे सांगू शकतो, साधारणतः 120 ज्यांनी मार्क धारण केले आहेत, प्राप्त केले आहेत, यांना बरेचसा चान्स उपलब्ध होऊ शकतो, बरोबर. हा साहजिक आता मेरिट मी तुम्हाला सांगितलं कास्ट वाईज, त्यानंतर क्वालिफिकेशन वाईज ते मेरिट बदलू शकतो, आपण सरासरी पकडतोय, सरासरी, मग यामध्ये बदल होऊ शकतो. पुढं त्यानंतर आता बीएड धारकांसाठी असणारे त्यांच्या असणाऱ्या जागा, साहजिकच 1 ते 5च्या जागांचं प्रमाण सर्वात जास्त असतं, त्यामुळे आणि त्याच्यामध्ये डीएड टीईटी क्वालिफाईड यांचं प्रमाण जर बघितलं तर बीएड ह्यांच्यापेक्षा ऑब्विसली ते कमी येणारच, का तर जागांची असणारी संख्या. आता बीएड आणि त्यातली त्या टीईटी क्वालिफाईड असेल तर साहजिकच थोडंसं 5 मार्कांनी यांचं वाढू शकतं 125. आता राहिलं काय, बीएड पण नॉन टीईटी. आता इथे बघितलं तर इथं जागांची संख्या मर्यादित आणि अप्लाय करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या भरपूर असणारे, त्यामुळे साधारणतः 135 पेक्षा जास्त, हे सगळे आपण एक सरासरी आकडे पकडतोय की साधारणतः इथपर्यंत जाऊ शकतं. आणि ज्या विद्यार्थ्यांचं बीएड डीएड आहे दोन्ही टीईटी, ह्या दोन्ही गोष्टीसाठी ते अप्लाय होतात, इथे पण इथे पण इथे पण, त्यामुळे त्यांना 3 संधी उपलब्ध होते, त्यांना तर फायदा भरपूर सारा होतो. म्हणजे अंदाजे जर पाहिलं आपण, कारण हे आपण अंदाजे का म्हणतोय, कारण बरेचसे 2022 2017 मध्ये सिलेक्टेड आहेत, त्यांनी जरी अप्लाय दिला असलं तरी साहजिकच ते नियुक्त आहेत, बरोबर. त्यामुळे पोर्टलवरती माहिती भरताना किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये बऱ्याचशा गोष्टी इथं निष्पन्न होऊ शकतात. म्हणजे अंदाजे पाहता आपल्याला एक गोष्टीची काळजी घ्यायची, ज्यावेळेस प्रत्यक्षात रिझल्ट पब्लिश होईल विद्यार्थ्यांच्या गुणांची असणारी रँकिंग वाईज जर बघितलं, हा साहजिकच रँकिंग वाईज जर बघितलं तर हायेस्ट असणारे जे जास्तीत जास्त गुणधारक असणारे विद्यार्थी, यावरून बऱ्याचशा गोष्टी निष्पन्न होतील. आणि असणारी जागांची संख्या, शासन किती जागा किंवा संस्थेच्या किती जागा अपलोड होतील, जिल्हा परिषद आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषदच्या दरवर्षी साधारणतः 8 ते 10 हजार रिक्त जागा शिल्लक राहतात, का तर रिटायरमेंट होण्याचं प्रमाण या वर्षांमध्ये बरंच आहे, त्यामुळे तेवढ्या जागा बऱ्याचशा अपलोड होतात पोर्टलवरती. आणि संस्था किती जागा अपलोड करते, त्यामुळे सरासरी 10 ते 12 हजार आपण काय करतोय जागांचं प्रमाण काय एक अंदाज बांधतोय. त्यावरून एक गोष्ट लक्षात येते की विद्यार्थी मागे सिलेक्टेड झालेले ऑब्विसली ते स्पर्धेतून आपोआपच आपल्या कॉम्पिटिशन मधून बाजूला होत आहेत.
असणाऱ्या वॅकन्सी पाहता, रिक्त जागा पाहता आणि मेरिटनुसार आता साहजिकच आपण या सगळ्या गोष्टी अंदाजे सांगतोय, फक्त आपण या गोष्टी कोणत्या गोष्टी आपल्यासाठी पॉझिटिव्ह आहेत, जे सिलेक्टेड असणारे विद्यार्थी आणि नवीन आत्ता मध्यंतरीच्या मागच्या नोव्हेंबरमध्ये TET pass out असणारे विद्यार्थी साहजिकच ते स्पर्धेमध्ये आले असणार आहेत. आणि यातून जे बाकीचे जे विद्यार्थी आहेत, आता आपल्याला आपण बघतो 2 ते 2.5 लाख विद्यार्थी यांनी टेटचा फॉर्म भरलेला आहे. टेटचा फॉर्म काय केलेला आहे, भरलेला आहे. पण आपल्याला माहिती आहे सर्वच हे TET किंवा CTET pass out आहेत का, तर नाही. यांचं प्रमाण मागेही आपल्याला माहिती आहे, परीक्षेला बसणाऱ्यांची संख्या आणि पोर्टलवर अपलोड माहिती केल्यानंतरची संख्या यामध्ये खूप सारी तफावत होती. इथेही अगदी तेच होणार आहे. संख्या जरी परीक्षेला बसणारे जास्त असले तरी बरेचसे यातनं विद्यार्थी पोर्टल मधून काय होणार आहेत, आपोआप बाजूला होणार आहेत, बरोबर. <clears throat> हा वॅकन्सी सांगितलं मी तुम्हाला, दरवर्षी 8 ते 10 हजार जिल्हा परिषदेच्या जागा रिक्त होतात, 1 ते 5, आणि बाकी संस्था किती माहिती अपलोड करते यावरही त्या गोष्टी निष्पन्न होतात. ठीक आहे. हा आता मुद्दा परत एकदा, आता ज्यावेळेस पोर्टलवरती असणारे विद्यार्थी त्यांच्यामध्ये असणाऱ्या गुणांचा रँकिंग यावरून बराचसं मेरिट ठरेल. अंदाजे मी सांगितलंय 120 प्लस जे 1 ते 5 जागेसाठी यांना चान्सेस आहेत. बीएड धारक तेही TET 2 qualified आहेत, यांच्यासाठी 125 प्लस मेरिट जाण्याची शक्यता आहे. बीएड डीएड असेल, बोर्ड TET असतील, साहजिकच ते दोन्ही ठिकाणी स्पर्धेमध्ये असणार आणि अगोदर ते डीएड साठी अप्लाय करू शकतात, त्यांना सगळ्या जागा पोर्टलवरती, डीएडच्याही जागा त्यांना प्रेफरन्स भरता येतो आणि बीएडच्या, फक्त क्वालिफिकेशन दोन्ही हवंय, TET 1 आणि 2 साहजिकच आहे, बरोबर. पण हे सुद्धा महत्वाचं आहे, आपल्याला माहिती आहे मध्यंतरीचा नियम, बीएड असणाऱ्या विद्यार्थ्याला फक्त आणि फक्त बीएड असेल, ग्रॅज्युएशन प्लस बीएड, त्याला फक्त आणि फक्त वरच्या वर्गासाठी जो मध्यंतरीचा आलेला GR, त्यामुळे डीएड प्लस बीएड असेल आणि दोन्ही TET pass out CTET pass out असेल तर दोन्ही ठिकाणी त्यांना म्हणजे यांचे चान्सेस तर भरपूर असतील. राहिला प्रश्न वरच्या 9वी इयत्तेच्या वरच्या वर्गाला शिकवणार, इथं मेरिट साहजिकच जास्त जाणार आहे, कारण तिथं सगळे नॉन TET असणारे स्टुडंट सुद्धा तिथे अप्लाय करणार आहे. ठीक आहे, <coughs> चला आता तुमचे काय कमेंट्स आहेत ते वाचूयात. सर मी TET आणि CTET first आणि सेकंड पेपर पास आहे, मग दोन्ही भरावे लागेल का? तुम्ही ज्यावेळेस पोर्टलवरती माहिती भरता तुमचं क्वालिफिकेशन काय असेल आणि TET दोन्ही तुम्ही साहजिकच अप्लाय करू शकता आणि त्यानुसार तुम्हाला जागा येणार आहे, ज्यामध्ये 1 ते 5 जर तुम्ही डीएड आणि बीएड दोन्ही केलं असेल तर 1 ते 5च्या पण जागावरती प्रेफरन्स भरता येतो आणि वरच्या वर्गाच्या सुद्धा जागा तुम्हाला प्रेफरन्स भरता येतो. <clears throat> आपण ओपन, तुम्ही म्हणताय ओपनचा आहे का, सगळे हे आपण इन जनरल यामध्ये संपूर्ण कास्ट असेल, क्वालिफिकेशन असेल, त्यानंतर विषयनिहाय सगळ्या गोष्टी आपण बघतोय. SBC ला CTET मध्ये 5% आणि तो पण नियम आहे आपल्याला माहिती आहे, जर आपण TET CTET यामध्ये आरक्षण देऊन आपण पास असेल तर साहजिकच तो सुद्धा एक खूप एक महत्वपूर्ण किंवा एक पॉइंट ठरू शकतो सिलेक्शन मध्ये. कशासाठी? साहजिकच जर पहिल्या TET देताना आरक्षणाचा लाभ, कारण हा 2022 साली विद्यार्थ्यांना आलेलं सगळ्यामध्ये आलेलं एक मोठं आव्हान होतं. काय तर जे विद्यार्थी पहिल्यांदा आरक्षण देऊन पास आउट झालेले आहेत त्यांना साहजिकच ओपनच्या जागेवरती टेटमध्ये न विचार करता त्याच कास्टमध्ये त्यांना विचार केला जातो. तो सुद्धा मुद्दा आपल्या मेरिट वरती निर्णायक ठरू शकतो. ठीक आहे, कोणतं? हा सर, CTET चे मार्क पुढे काउंट करतात का? अजिबात नाही. CTET असेल, <coughs> CTT असेल, TET असेल, हे मार्क तुमचे फक्त पात्रता धारण करण्यासाठी असतात. मार्क कधी जर तुम्ही ओपन मधून पास आउट असाल तर तुम्ही, आणि ओपन मधून पास आउट असाल आणि तुम्ही एखाद्या कास्ट मधले असाल तर तुम्ही दोन्ही ठिकाणी अप्लाय, म्हणजे दोन्ही तुमचा विचार केला जातो, ओपनच्या जागेसाठी सुद्धा आणि तुमच्या कास्टच्या जागेसाठी. परंतु तुम्ही TET किंवा CTET तुमच्या कास्टच्या मध्ये म्हणजे साधारणतः 90च्या आत आणि 82च्या पुढेच्या दरम्यान तुम्ही जर पास आउट झाला असेल तर टेटमध्ये सुद्धा तुम्हाला त्याच कास्टमधल्या जागेसाठी विचार केला जातो. ओपन मधून तुम्हाला संधी उपलब्ध होत नाही. आपल्याला मागे त्याचा अनुभव आलाय. सर, पेसामधील विद्यार्थ्यांना लाभ होतो का? स्वाभाविक आहे, जर जागा भरपूर, मागे त्यांच्या जागा बऱ्याचशा काय केल्या होत्या, थांबवल्या होत्या. आता जर जागा भरपूर साऱ्या अपलोड झाल्या पोर्टलवरती तर स्वाभाविक आहे त्यांना सुद्धा, आणि मेरिट सुद्धा बऱ्यापैकी कास्ट प्रत्येक बघितलं आपण, ओपनचं असेल, एखाद्या SCBC असेल, OBC असेल, VJNT, प्रत्येकाचं मेरिट हे वेगवेगळं. बऱ्याच जणांना संभ्रम होतो की मला एवढे सारे मार्क होते पण माझ्यापेक्षा खूप निम्मे मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालं. बऱ्याच विद्यार्थ्यांचा संभ्रम असतो. पण ही प्रक्रिया खूप तशी किचकट आहे, समजून जर घ्यायची असेल तर खूप त्याला आपल्याला स्वतःला त्या पाहावे लागतात की कुठल्या कास्टच्या किती जागा होतात, विद्यार्थ्यांनी किती अप्लाय केलं, त्यानुसार मेरिट ठरत असतं. प्रत्येकाचं मेरिट कधीच सारखं येत नाही. ओपनचं वेगळं मेरिट असतं, प्रत्येक डीएड असेल, बीएड असेल, नॉन TET, TET, प्रत्येकाचं मेरिट वेगवेगळं ठरतं. त्यामुळं तो खूप महत्त्वपूर्ण मुद्दा ठरतो तुमच्या निवड प्रक्रियेसाठी.
हा, मागे जर 2022चं पहा तुम्ही, लोएस्ट कट ऑफ किती आला असेल उर्दूचा त्यावेळी आणि बऱ्यापैकी स्टुडंट त्यामध्ये सिलेक्टेड झाले असतील, तर साहजिकच 2025 मधील उर्दू माध्यमांच्या विद्यार्थ्यांना सुद्धा संधी खूप उपलब्ध राहते, जर ते क्वालिफाईड असतील TET किंवा CTET. ठीक आहे, त्यांना सुद्धा खूप सारी संधी. बरेचसे आता असं होणार आहे, जर पहिले विद्यार्थी सिलेक्टेड बऱ्यापैकी झालेत आणि संख्या जर खूप कमी राहिली असेल पास आउटची, तर साहजिकच मेरिट सुद्धा खूप खाली येऊ शकतं. ठीक आहे, बऱ्यापैकी विस्तृत आम्हाला तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेन. प्रत्येक वेळेस या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. जसजसा कालखंड जाईल, जसजसं आपल्याला रिझल्ट पब्लिश होत नाही तोपर्यंत हा आपण फक्त त्याचा फॉर्मॅट समजून घेतोय. असं नाही म्हणत आहे की फक्त आणि फक्त हे दिलेला अंदाज योग्य ठरू शकतो, परंतु आपण अंदाज बांधतोय मागे असणाऱ्या सिलेक्टेड विद्यार्थी, अप्लाय केलेले विद्यार्थी आणि त्यातली त्यात क्वालिफाईड असणारे विद्यार्थी, याचा अंदाज बांधून आपण सगळ्या गोष्टी इथं निष्पन्न करण्याचा प्रयत्न करतोय. चॅनलला कोणी आज नवीन आलं असेल, सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती शिक्षक भरती रिलेटेड इत्थंभूत माहिती, अपडेट्स तुम्हाला दिली जाईल, जी तुमच्यासाठी इथून पुढे खूप महत्त्वपूर्ण आणि अशी फायदेशीर अशी ठरणार आहे. 100% तुम्हाला सर्व गोष्टींचा वापर इथं केला जाईल. त्यामुळे चॅनलला नवीन असताना तर सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघितला त्याबद्दल खूप सारं धन्यवाद. तुमचं ॲप्रिसिएशन, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं सजेशन जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. नक्की त्या गोष्टींचा आपण विचार करून पुढे त्या संदर्भात माहिती तुम्हाला प्रत्येकाला दिली जाईल, त्यामुळे नक्की त्या गोष्टी फॉलो करा. ठीक आहे, थांबतोय. जशा प्रक्रिया आपल्याला समजेल तशा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. ठीक आहे, good bye and take care.